ज्या हिंदकेसरी स्पर्धा होत्या त्याची तारीख पुढे ढकलली गेली असं कळतं. ढकलली का आणि काय करणार?
हो, आपण आता ह्या महिन्यामध्ये 20 ते 23 या दरम्यान आपण हिंद केसरीच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. पण आत्ता काही 5-6 दिवसापूर्वी निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आणि लागू झाल्यानंतर Satara शहरामध्येच निवडणुका डिक्लेअर झाली. त्यामुळं आपल्या ज्या स्पर्धा होत्या त्या Satara शहरातच होत्या. मग आचारसंहितेचं लागू झाल्यामुळे आम्हाला स्पर्धेला बऱ्याचशा अडचणी येऊ लागल्या. कलेक्टर साहेबांशी आम्ही चर्चा केल्यानंतर कलेक्टर साहेब म्हणले की पवार साहेब, तुम्हाला आचारसंहितेमुळे बऱ्याचशा या स्पर्धेवर बंधने येणार आहेत, तर त्याकरता आमची रिक्वेस्ट आहे की तुम्ही स्पर्धा पुढे ढकलली तर बरं होईल. मग आम्ही शेवटी दिल्लीशी चर्चा केली. आमचे जे सचिव आहेत अखिल भारतीय जे रोशनलालच्या सॉरी दिल्लीचे जे सचिव आहेत त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यामध्ये काय हरकत नाही, आपण निवडणुका झाल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या आपण तारखा फिक्स करू. साधारणतः जानेवारीमध्ये 15 ते 20 या दरम्यान तारखेचं फायनल होईल, पण अजून निश्चित नाही, पण शक्यतो ही तारीख फिक्स राहील असं या दृष्टिकोनातून मी आपल्याला कळवतो. सातारकर शाहूवासींना, महाराष्ट्रातल्या कुस्ती शौकीनांना ही स्पर्धा निश्चित पाहायला मिळणार आहे. फक्त आचारसंहितेमुळं हा कार्यक्रम पोस्टपोन झालेला आहे. जानेवारीमध्ये 100% या स्पर्धा Satara शहरामध्ये होणार आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.